मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय. आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. समाजाला डाग लागेल असं एकही पाऊल मराठ्यांनी उचलायचं नाही. तुमच्या लेकराला मोठं करायचं, त्याला मला उंचीवर न्यायचंय. माझ्या समाजाची खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोराने उचलायचं नाही. कोणी दगडफेक करायची नाही, कोणी जाळपोळ करायची नाही. आजची आपल्या अत्यंत महत्वाची बैठक आहे. या बीड जिल्ह्याच्या नगरीतून राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, तो शब्द आता कायम ठेवा. लेकरा बाळाचं आणि समाजाचं आयुष्याचं वाटोळं झालंय, पुढच्या काळात ते होऊ द्यायचं नाहीये. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय, कोणी दगडफेक जाळपोळ करायचं नाही. एक महत्वाचा मुद्दा. दुसरा, आपल्या शेजारी जरी कोणी जाळपोळ केली, दगडफेक केली, एकाने सुद्धा पळायचं नाही. त्याला उचलायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं. जाळपोळ दगडफेक करणारी ती आपल्या संघ आलेली पैदास नाही, हे लक्षात ठेवा. सरकारने षडयंत्र करून ते लोक आपल्यात घातले. वेळ पडली तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला लावतील. ती गढूळ अवलाद माया घोषणा द्यायला बसली, सरकारला शादी, आपल्याला खुश करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या घोषणा देईल आणि त्यांचेच लोक पाठवलेले म्हणते फडणवीस देत नाही, हाना दगड. ते म्हणू शकत, त्यामुळं ते आपलं नाही. आपल्यापासून 5 फुटावर जरी दगडफेक झाली तरी लक्ष द्यायचं नाही, सरळ चालायचं मुंबईकडे. माहित नाही म्हणायचं आम्हाला ते कोणी, तू कोणतो उद्योग बघ तिकडे, फडणवीस तू तो पोलीस चालली, एकाने सुद्धा हालायचं नाही. भूमिका दुसरी, बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक घरातल्या माणसाने घरी राहायचं नाही. आणि या बीड जिल्ह्यातूनच राज्यातल्या मराठ्यांना सांगतो, माय बापा हो, शेवटची फाईट आहे, अशी जमून हाणायची, मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गुलालाट टाकायचा, मागं फिरायचं नाही. बस झालं मागं फिरा फिरा, आता इथं कटाळा आलाय, उपोषण करू करू मग आता फेस पडलाय. शेवट फाईट आता, सोडायचं नाही मैदान.
काम तिसरं, आणखीन 2-3 दिवस हातात येत तुमच्या. बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला फोन लावायचे, त्याला सांगायचं मुंबईचा सरपंच, माजी सरपंच, चेअरमन, पंचायत समिती, जिल्हा परिषदचे मेंबर, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, नगरसेवक, सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, मंत्री, खासदार, माजी आमदार आणि विशेष राहिला महत्वाचा म्हणजे भावी, भावी आमदार, भावी खासदार, मेंबर, भावी अर्धे तर मला सोडून गेले. हा, ते आपल्या पुढे जाणार आहे. सगळ्यांना सांगा मुंबईला चाल. तुम्ही त्यांना काय बोलू नका, तुम्ही डोळ्यावर येऊ नका. मावशी तुम्हाला काम सांगतो, आम्ही मुंबईला गेलो, मागं कोण गल्लीत हिंडत आहे आम्हाला काय माहित. महाराष्ट्रातल्या सगळ्या मावल्यांनी एक काम करायचं, इकडं गल्लीत कोण हिंडत आहे मला हळूच नाव सांगा, त्याचा बाजारात उठतो पाळणाच. जो आपला नाही समाजाचा, जो आपल्या आंदोलनात नाही, जो आपल्या लेकरा बाळासाठी नाही, तो आपला नाही. एक बी गैरहजर नाही राहायला पाहिजे. मला असं चित्र दिसतंय सध्याचं, जातवान अस्सल मराठ्यांचे खानदानी अवलाद आहे, ती घरात यावेळी झोपूच शकत नाही. त्याच त्याला अपमान वाटणार आहे घरी झोपल्यावर, कारण घरच्या माया मावल्या, घरची ताई त्याला म्हणणार आहे सगळा महाराष्ट्र झुंजतोय तिकडं मैदानात, सगळा महाराष्ट्र तिकडं लढतोय आपल्या लेकरा बाळासाठी, तुम्ही घरात झोपलात. त्यालाच त्याची जिंदगीची लाज वाटणार आहे की मी मराठा असून सुद्धा घरात झोपलो. चौथं काम, डॉक्टर, वकील, मास्तर आणि श्रीमंत राजकारणी मराठी यांना म्हणा एवढ्या तुमच्या गाड्या बाहेर काढा, कावळे आगू नये म्हणून झाकून ठेवते वर. जेवढा कर्मचारी वर्ग आहे सगळ्यांनी एवढ्या वेळेस गाड्या बाहेर काढा, मुंबईला चला. लेकराचे लय हाल चाललेत बरं, शिक्षण एवढं महाग झालंय, लेकरा बाळाचं जीणं मुश्किल झालं. आपल्या पोरी बाई लेकरं बाळ डॉक्टर होतील, वकील होतील, इंजिनियर होतील, MBBS होतील, MD होतील, PSI होतील, तहसीलदार होतील, कलेक्टर होतील. आपल्या घरात लाल दिवा येईल तर लेकरा बाळ आयुष्यात सुखी समाधानी होतील. मराठी विसरू नका. हमेशाच नुसतं नेत्याच्या मागं पळू नका. अहो ते ते लय अवघड आहे सांभाळणं, सोपं नाही. मग मला माहिती आहे आता 9च्या पुढे रातची तर कशी सांभाळतो मग मलाच माहिती. 9च्या पुढे तर कोणताच बापा रेटत नाही तो. कसला वाघ त्याच्या पुढे आणून उभा करा, धुकूनच काढी उभा तो फोनवर. लय अवघड आहे. राजकीय नेत्याच्या दबावाला बळी पडून कोणी मुंबईला यायचं थांबू नका. तुम्हाला वाटेल आमची सत्ता आहे. सत्तेतल्या मराठ्यांना पण सांगतो, तुमची सत्ता आहे, तुमचा आमदार आहे, तुमचा खासदार आहे, तुमचे मंत्री आहे म्हणून तुमच्या लेकाचं किंवा लेकीचं फुकट शिक्षण होणार नाहीये. कुठला मंत्री तुमची फीस भरणार नाहीये. तुमची सत्ता आली म्हणजे तुम्हाला फुकट नोकरी लागणार नाहीये. त्याच्यासाठी आरक्षण गरजेचं. इथं जातीवर संकट आलंय, संकट आलंय तर आता त्या जातीचं तुम्हाला रक्षण करावं लागणार. राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या आमदार खासदार मंत्र्यांना सांगतो, माझ्या जातीसाठी धावून या. माझा समाज आणि जात मोठी होऊ नये म्हणून सगळे एकवटले. तुम्ही काहीही करा, माझी जात हरू देऊ नका. तुम्हाला हात जोडून विनंती, जातीचं रक्षण करा. सगळे तुटून पडा. पक्षाचा विचार करू नका, तुमचं नुकसान झालं तर होईल, पण चंद्र सूर्य आहे तोपर्यंत जातीचं कल्याण होईल लक्षात ठेवा. जात तुम्हाला कधीच विसरणार नाही. पण तुम्ही नाही आलात ना, ही जात मरेपर्यंत तुम्हाला शापशिव्या देत राहणार आहे, तुम्हाला कधीच विसरणार नाही. लेकी बाळाची शापशिव्या खाऊ नका. प्रत्येक पक्षातल्या लेकी बाळीला सुद्धा आरक्षण लागतंय ती सांगल. ज्यावेळेस मराठ्यांची लढाई आमच्यासाठी चालली होती त्यावेळेस पप्पा मम्मी तुम्ही लढायला नाही गेले, माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं. लेकरा बाळाच्या मराठ्यांनी शापशिव्या खाऊ नका.
सगळ्यांनी या जातीच्या लढाईत 29 ऑगस्टला उतरा. आणि दिवस तरी किती येत राव? 3, 27, 28, 29. कना कना मुंबईला यायचं नुसतं, कना कना माघारी या. बरं खरं बोललो आता काय खोटं आहे का? समाजाला खुले पर्याय केले. ज्याला राहायचंय मुंबईत 10-15 दिवस झाला तरी 55 लाख काय लोक झाले तिथे राहणारे असं म्हणतात. मला काय माहित नाही कोणाकडे यादी आली कुणाला माहित. आता 55 लाख राहायचे म्हणलं मुंबईच्या बाहेरच राहायचं काम आहे आता एक शेवटचं टोक. आणि सोडायला यायला 1.5 कोटीपेक्षा जास्त आहे. ज्याला इथं थांबायचंय इथं काम आहे. कोण म्हणलं काय सोय करा, तिथं दगड सुद्धा नीट नाही, असे येतो वाकडे तिकडे वेगळे दगड येतो. कोणत्याच देशात दगड नाही बाजू, कोणाकडे गोल असते काही खरबड मरबड त्यांचे असे. कसा टाका तुम्ही तरी तो दगड असाच उभा राहतो, कसं टाकता येणार नाही तुम्हाला त्याच्यावर. काही बघितलं नाही पण तसलं काय बघायला मिळालंच नाही आणखी. वेगळंच आहे ते जे बघायला नाही तेच दगड. असे दगड कुठं दिसतं की खेकड्यासारखे वर धुऱ्या केलेले असे का दगड म्हणते होय त्याला. ते उचलून आणावं इकडं तरी बसता येत नाही, त्याच्या खाली पावसात झोपायला बसावं किंवा आडोशाला बसावं तर बसता येत नाही. आपल्या तिकडे डोक्यापेक्षा मोठा दगड नसतं, आडोशाला बसलं तरी पोच लागत नाही. ते इकडे दगड जाऊ दे, ते विषय होईल कसं तरी. आता प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी आता विचार करायची गरज आहे. तुम्ही मला इमानदार लागलात, मी तुम्हाला इमानदार लागलो. मला इमानदारी सांगा, 2 वर्ष झालं तुम्हाला साथ देत आहे, तुमचे मन खाली होईल असं एक पाऊल उचलला का आतापर्यंत? आणि पुढेही उचलणार नाही. फक्त मी डाव टाकत गेलो, मी डाव टाकत गेलो, फक्त काही वेळ 4 पावलं मागे सरक पुढे सरक. माझ्या समाजाला 58 लाख नोंदी म्हणजे 3 करोड मराठ्यांना मी माझ्या पद्धतीनं डोकं लावून मिळून दिलं. आता उगा थोडं राहिले मुंबईला एक डंका हाणला 100% मराठ्याला आरक्षण, टेन्शनच नाही. कुकडं प्रमाणपत्र काढा उभा राहा, कुठं उभा राहा, उभा राहा म्हणजे तिकडे नाही, इकडे शिकायला त्याला नोकरीला, नाही तर पळत आणि तिकडंच. त्यांचा असं पोट दुखा लागले तेव्हापासून आम्हाला कुठे जागा, आपल्या पोरं म्हणतात वड्यात आई. काय मग काय विचारतो कुठं जागा आहे तुला, आम्हाला काय माहिती तुला कुठं जागा आहे ती. आमचंच आमचं तुरंत टेकणार तू उघड टिकीत आमच्यापाशी. या बारीने जातीला हरवून नाही द्यायचं, काही करून जिंकायचं. त्यांनी काहीतरी बातम्या का चॅनलच्या बांधवाच्या म्हणले मराठ्याला रोखायसाठी काय पण षडयंत्र केलंय. 12:45 वाजता बसले दोन तिघ जण, एक तात्या आणि दोन आप्पा. हो ना, दोन तात्यान एक तात्यान दोन आप्पा, रातभर शेंगा आणि दोन एकामेकाला कुठं घालीत असते ना, दुसरं काय. ते म्हणत असेल अजित दादा तू हे पुढं, ते म्हणत असेल शिंदे साहेब तू हो पुढं, तो म्हणत असेल तू तुपलाच होय पुढं, आम्ही पुढं होत नाही मागं होत नाही, तुपला उद्योग तू बघ आता. मुख्यमंत्री तू हे म्हणल्यावर त्या लोकांवर ढकलायच नाही सवय, ते चालता चालता कोपरा नांदतो दुसऱ्याला. सगळ्या मराठ्याच्या नेत्याचं वाटोळं करून टाकलं तिने. तरी हे म्हणतात आमचा साहेब लय चांगला आहे, हाय तर घे हिंडी त्याला घेऊन. अरे याची येडे गचपाणी. अरे नाही तर काय आणला, खरं बोलल्यावर राग येतो. आणि आंध्रात मध्ये तुम्ही बोलता ते खरं बरं का, काल 3 आमदार आले माझ्याकडे, आलते का नव्हते रे? काल 3 आलते. म्हणून ते म्हणले तुम्ही बोलता ते खरं आहे बरं का. म्हणलं मग म्हणा जाईल मीडियात. ते म्हणले नको बिल होती तर लय फुलशी येते. म्हणजे मी बोलायला पटत आहे मी त्यांना. हा ते म्हणले लय अवघड आहे म्हणे. ते म्हणले तुम्ही बोलतात ना हे तंत तंत पटतंय आम्हाला, सगळ्याला एक एक जोड केलाय म्हणे. आणि जेवढे मंत्री येत सगळ्याला ओएटी दिले म्हणे एक एक. आणि ओएटी जमून एक मंत्री म्हणला माळीला सुद्धा लागत नाही, माळ म्हणजे एवढ्याला घालतोय तो टप्पो. ते म्हणला माळी सुद्धा लागत नाही, एवढीच ओएटी दिलेत म्हणले. आणि अशी हुशारी ते चाकरे. आम्ही उची काही करायला गेलं लगेच त्याला सांगत आहे. किती बेजबाबदार माणूस असावा. आपल्याला त्यांच्याशी देणं घेणं नाही, पण खरी परिस्थिती अशी आहे, जर आपलं मोठं घर सोडून शिंदे साहेब जर तुमच्याकडे आले त्याचा विश्वास ठेवून सांभाळला पाहिजे. मोठं घर सोडून अजित पवार जर तुमच्याकडे आले तर सांभाळला पाहिजे. सगळ्याच्या मागं भुंगे लावून ठेवले, बारीक बारीक पक्षाचा तर कार्यक्रमच लावलाय, ते कुणाच्याच नाही राहिले. कुणाला म्हणतात आम्ही तुमची दी बारकाल्या पक्षावर, कुणाच्या रॅलीत हिंडत येत माग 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 माग. अशी फजिती केली. जाती जातीत माणसं ठेवले नाही देवेंद्र फडणवीसनी. जाती जातीत मराठी ओबीसीवर घाली, ओबीसी मराठीवर घाली. भांडणं झाले का आपल्या ओबीसीचे? त्याला म्हणा तू किती कंटजीर होतो, मी भांडणच होऊन देत नाही मराठ्याचे ओबीसीचे, तुला काय करायचं तर कर. सगळ्या कार्य टाकून बघत आहे. 10-12 जण 10-12 जण जाऊन हिंडत येत, पण काहीच उपयोग होत नाही. थांब ना, लयच पोट्टे मोकार हे 17 ताळीच्या बिल्डिंगवरच जाऊन बसले वर त्या मुंबईत. ते मुख्यमंत्री मला म्हणते हे कुठून गेले, म्हणलं आता मला काय माहित, तुम्ही तुमच्या जाऊन बघा कुठून गेले. काय त्या हाटला कुठं चहा काय भात शिजीत बसले. हे आपल्या इकडे 5 रुपयाला चहा आहे, 10 रुपयाला आहे, त्याला काय माहिती त्या चहाची किंमत किती आहे. टप्पू हाटलाच गेले.
रेटून चहा प्यायलं आणि चहा प्यायला त्याला 250 की 300 रुपये मागितले. ते मला 300 2 महिने चहा पितो म्हणे मी, तुला बापन भले इतके पैसे असते का म्हणे, आम तिकडे हे जमत नाही म्हणे. ऐकलं नाही, त्याच्या दारातच भात सुरू केला शिजाली. 3 घंटे भातच शिजा नाही याचा, त्याचं हॉटेलच बंद पडलं. याच्या नादी लागणं सोपं नाही. आपली एक पोराची टीम गेली आणि ती कोणचा.